पंचवटी परिसरात राहुलवाडी फुलेनगर येथे सागर विठ्ठल जाधव यांच्यावर पूर्व वैमनस्यातून गोळी झाडून हल्ला करणारे आरोपी पंचवटी पोलीस ठाणे भद्रकाली गुन्हे शोध पथक आणि गुंडाविरोधी पथकाच्या संयुक्त कामगिरी जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सागर जाधव यांच्यावर गोळी झाडून आरोपी फरार झाले होते. सदर प्रकाराचा पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मानवी कौशल्य, तांत्रिक विश्लेषण याद्वारे तपास करून फुलेनगर परिसरात लपून बसलेले निलेश बाळू पवार, आकाश राहुल निकम, रोशन राजेंद्र अहिरे, सचिन मोतीराम गांगुर्डे, इरफान सगीर खाटीक, आकाश उर्फ बंटी राजेंद्र दोंदे, आदित्य दिनेश अहिरे, नितीन रमेश खलसे, भारत मुकुंद कंकाळ, योगेश भीमराव जाधव असे अकरा जण ताब्यात घेतले. सदर आरोपितांकडून गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी पूर्व वैमनस्य वर्चस्ववादातून गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यातील फरार आरोपी विकास उर्फ विकी विनोद वाघ, विकी उत्तम वाघ, अमोल पारे उर्फ बबल्या इतर साथीदारांचा तपास सुरू आहे. याबाबत पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी माहिती दिली आहे.
खरं आहे, दिनांक सतरा सप्टेंबरच्या पहाटे राहुल वाडी फुलेनगर पंचवटी पोलिसांच्या हद्दीमध्ये या ठिकाणी एक गोळीबाराची घटना घडली होती, ज्याच्यामध्ये एक इसम आहे यातला त्यातला विक्टीम आपल्या यातला आहे सागर जाधव, त्याच्यावरती दोन इसमांनी त्या ठिकाणी फायरिंग केलेलं होतं आणि फायरिंग करून ते त्या ठिकाणून पळून गेले होते. त्याच्यामध्ये आमचे पंचवटी पोलिसांचे पी आय गजेंद्र पाटील तसेच सोबत भद्रकालीचे देखील डीबी स्क्वॉड आणि सोबत गुंडा विरोधी पथक आणि आमचे या त्याचे तपास अंमलदार आमचे पी आय पवार साहेब अशा सगळ्यांनी जॉईंटली त्या ठिकाणी सदर गुन्ह्याचा सखोल तपास करून त्या तपासांती याच्यामध्ये या दोन साथीदारांना ज्यांनी ज्यांनी असिस्ट केले या गुन्ह्याच्या प्लॅनिंगमध्ये आणि एक्झिक्युशनमध्ये अशा एकूण अकरा आरोपितांना त्या ठिकाणी सदर गुन्ह्यामध्ये आम्ही आता अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये या गुन्ह्यातील अगदी याच्यामध्ये ते जे वेपन आहे ते वेपन प्रोक्युर करण्यापासून तर याच्यामध्ये त्यांना फायनान्सेस करणं अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे अगदी याच्या गुन्ह्याचा कट रचण्यापासून तर ह्या गुन्ह्याचा प्रत्यक्ष त्या ठिकाणी त्याला कृतीला हे देण्यापर्यंतच्या सगळ्या आरोपींचा त्या ठिकाणी समावेश आहे. याच्यामध्ये अजूनपर्यंत जे प्रत्यक्षात फायरिंग केलेले आहे ते दोन आम्ही अजून अटक करणं त्याच्यामध्ये बाकी आहे. तर त्यांच्या देखील आम्ही शोध घेत आहोत आणि त्यांच्या देखील पाठीमागे आमचे पोलीस आहेत आणि लवकरच आम्ही त्यांना देखील त्या ठिकाणी अटक करू. याच्यामध्ये निश्चितपणानं या आरोपितांची देखील पाठीमागची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे आणि याच्यामध्ये यापूर्वी एक त्या ठिकाणी मर्डरचा गुन्हा त्या ठिकाणी घडला होता आणि त्याचा साधारणपणे याला संदर्भ असल्याची सकृतदर्शनी माहिती आहे. मात्र अधिक सखोल तपासांती त्याच्यामध्ये आपल्याला काही निष्कर्षाप्रती त्या ठिकाणी येत आहे. बाबतीत आम्ही हे जे आता अकरा आरोपी अटक केलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी आम्ही अटक केलेली आहे त्याच संदर्भामध्ये. आता त्याच्यात अधिक सखोल तपासामध्येच त्या बाबी समोर आल्यानंतर त्याच्याविषयी आपल्याला निश्चितपणे सांगतो.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, गुन्हे पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट, पथक, भद्रकाली पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार व पथक, तसेच गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व पथक आदींनी ही कारवाई पार पाडली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.